गुरुवारी होऊ शकतो शेअर मार्केटमध्ये मोठा धमाका. होय, कारण काय तर गुरुवारी आहे monthly expiry. Nifty, bank Nifty, Fin Nifty, mid cap Nifty, so अशा इंडेक्सची एक्सपायरी प्लस स्टॉकची सुद्धा एक्सपायरी आहे, ती पण मंथली एक्सपायरी, आणि म्हणून आपल्याला पाहायला मिळू शकते गुरुवारी मोठी मुव्हमेंट. तर डिस्कस करूया आपण. नमस्कार मित्रांनो, मी आहे Sarika Pawale, Nizam certified research analyst. Welcome करते तुमचं आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या SP Tradings Marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुरुवारच्या मार्केटचं अपडेट काय आहे, गुरुवारी कशा प्रकारे आपण इंडेक्समध्ये किंवा स्टॉक्समध्ये कशा प्रकारे काम करू शकतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लगेच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो जाऊयात आपण आपल्या मेन टॉपिकवर. सगळ्यात अगोदर डिस्कशन करूयात निफ्टी बद्दल. ठीक आहे, सो जर आपण निफ्टीचा चार्ट बघितला तर डेली टाइम फ्रेम मध्ये ऑलमोस्ट निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये सगळ्या याच्यात आपल्याला डाऊन ट्रेंड पाहायला मिळत आहे आणि मार्केटचा ट्रेंड सुद्धा डाऊन आहे. आपण शॉर्ट याच्यामध्ये येऊयात की स्पेशल गुरुवारी काय होऊ शकतं, आपण कशा प्रकारे काम करू शकतो, राईट. सो जर आपण पाहिलं मागच्या 2 दिवसापासून जो निफ्टी आहे तो चालू आहे साईडवेज एका झोनमध्ये. सो 22,500 ते 22,620 हा एक झोन तयार केलेला आहे निफ्टीने, राईट. सो निफ्टी जर समजा गुरुवारी ओपन कशा प्रकारे होईल त्यानुसार पण आहे, प्लस गुरुवारी एक्सपायरीज असल्यामुळे मार्केट साईडवेज ह्या झोनमध्ये साईडवेज पण राहू शकतं. पण जर ह्या झोनला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन दिलं तर आपल्याला जबरदस्त मुवमेंट पाहायला मिळू शकते. ठीक आहे, पॉसिबिलिटी आहे की मार्केट चांगल्या प्रकारे डाऊन आलंय तर रिकवर होऊ शकतं, हा गॅप जो आहे तो पण फिल करू शकतो. ठीक आहे, सो ऑल प्रोबॅबिलिटी आहे, म्हणजे चान्सेस आहेत. सो त्यानुसार आपण लेवल बघूया की जर मार्केट इथे असेल तर आपण काय करू शकतोय. ओके, सो जर समजा in case market gap up open झालं, ठीक आहे, 50 पॉईंट, 60 पॉईंट, 100 पॉईंट, ठीक आहे, तर ओपन झाल्यानंतर जर ही लेवल ब्रेक करत असेल तर हा गॅप फिल होऊ शकतो आणि जे टार्गेट आहे मार्केटचं, जो गॅप आहे तो आहे नियर अबाउट 22,760च्या जवळ. ठीक आहे, आणि ही लेवल आणि 22,800 पर्यंत असेल अपसाईडचं टार्गेट. मिनिमम टार्गेट जे अपसाईडला येतंय, ठीक आहे, तर ते आहे 22,800च्या जवळ, 800 810च्या जवळ. सो जर मार्केट वर गेलं तर ह्या लेवल पर्यंत जाऊ शकतं आणि इथून रिव्हर्सल पण पाहायला मिळू शकतं. ठीक आहे, इंट्राडे पर्पज. त्याच्यानंतर जर समजा मार्केट वरून खाली आलं तर ह्या लेवलला पॉसिबिलिटी आहे की सपोर्ट पण घेऊ शकतं. जेव्हा मार्केट 500च्या जवळ येईल, स्ट्रॉंग सपोर्ट आहे. एकतर हा जो सपोर्ट आहे पॅटर्ननुसार पण आहे, प्लस ही आहे सायकोलॉजिकल लेवल 22,500ची, राईट. सो इथून सपोर्ट पण घेऊ शकतो मार्केट, म्हणजेच बाउन्स बॅक सुद्धा इथून पाहायला मिळू शकतो. सो सगळ्यात अगोदर बघा मार्केट ओपन कुठे होतं, त्यानुसार बघा की वरी ब्रेकआउट देत असेल तर वरच्या साईडला जाऊ शकतं सुरुवातीला, आणि जर खाली येत असेल तर या लेवल पासून सपोर्ट घेऊ शकतं. ठीक आहे, जर ही लेवल इन केस ब्रेक झाली, डाऊनला आलं तर आपल्याला थोडासा रिट्रेसमेंटला आपण काम करू शकता की समजा खाली आलं एकदम आणि वर गेलं, पुन्हा जर ब्रेकडाऊन दिलं, ज्याला आपण रिट्रेसमेंट म्हणतो, त्यानुसार आपण याच्यामध्ये काम करू शकता. ठीक आहे, सो निफ्टीच्या ह्या लेवल्स असतील. सपोर्ट 22,500च्या जवळ, रेजिस्टन्स 600च्या जवळ, 600 ते 625चा जो आहे तो रेजिस्टन्स झोन आहे. ब्रेकआउट दिलं तर अपसाईडचे मुवमेंट येऊ शकते आणि पॉसिबिलिटी म्हणजे हाय चान्सेस हे अपसाईडचे आपल्याला पाहायला मिळू शकतात फॉर the short term, 1 ते 2 दिवसासाठी. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूयात bank Nifty. Bank Nifty chart जर आपण ओपन केला, ठीक आहे, तर बँक निफ्टीच्या ज्या लेवल्स येत आहेत त्या आपण एकदा इथे बघूयात. ठीक आहे, बँक निफ्टी जो आहे तो पण एका झोनमध्येच आहे. नियर अबाउट हा झोन तयार केला आहे बँक निफ्टीने 48,500 ते 48,800, म्हणजे 300 पॉईंटचा झोन याच्यामध्ये तयार झालेला आहे. आणि बँक निफ्टीमध्ये आपल्याला 500च्या खाली जर 500 ब्रेक केलं बँक निफ्टीने तर 48,300 ही पहिली लेवल आपल्या पुढे येईल. आणि जर समजा 48,300 ही जर लेवल ब्रेक केली बँक निफ्टीने, ठीक आहे, तर बँक निफ्टीचा जो गॅप आहे डाऊन साईडला, सो बँक निफ्टी थोडा जास्त खाली येऊ शकतो एक्सपायरी असल्यामुळे. ठीक आहे, सो 47,900च्या जवळ बँक निफ्टीचा सपोर्ट आहे, राईट. सो त्यामुळे बँक निफ्टी एकदा काही लेवल ब्रेक केली तर ह्या लेवलला कमीत कमी यायला पाहिजे आणि येऊ शकतं, पॉसिबिलिटी आहे. आणि अपसाईड जर गेलं बँक निफ्टी तर 49,600च्या जवळ त्याचा रेजिस्टन्स आहे. जर समजा इथे काम केलं, ब्रेकआउट दिला एक 48,800चा, तर सगळ्यात अगोदर 49,300 जाईल, मग 49,600 हे फायनल टार्गेट आपण म्हणू शकतो इंट्राडेसाठी. ठीक आहे, सो बँक निफ्टी या झोनच्या बाहेर पडू द्या, त्याच्यानंतर तुम्ही इंट्राडेसाठी याच्यामध्ये बघू शकता. आणि याचं अपडेट म्हणा, लेवल्स म्हणा, ट्रेड्स म्हणा, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या फ्री ग्रुपला शेअर करतोय. सो त्यामुळे हा लर्निंग ग्रुप आहे ऑप्शनचा, स्पेशली जे आपले युट्यूब मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी हा एक लर्निंग ग्रुप तयार केलेला आहे टेलिग्रामला. सो जर तुम्हाला इंटरेस्ट असेल नक्की जॉईन करा, फ्री ग्रुप आहे. ठीक आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल किंवा हे नाव तुम्ही सर्च केला सेम दिसत असेल तर तुम्ही त्याला जॉईन होऊ शकता. ओके, सो या याच्यामध्ये आणि सगळे ट्रेड हे स्टडी पर्पज असतात, काम करताना तुमच्या रिस्क कॅपॅसिटीनुसार त्यामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. सो हा ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. प्लस आपला जो स्टॉक बद्दल किंवा इक्विटी बद्दल जो लर्निंग ग्रुप आहे तो आहे SP swing trader. हा जो ग्रुप आहे, जर तुम्हाला स्पेशली स्टॉकमध्ये किंवा इक्विटीमध्ये काम करायचंय, त्याच्याबद्दल अपडेट पाहिजे असतील तर हा ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. याच्यात आपण त्याच्याबद्दलची फक्त एक स्टडी पर्पज माहिती शेअर करत असतो, तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ठीक आहे, मार्केटबद्दलची माहिती. सो त्यासाठी तुम्ही हा ग्रुप सुद्धा जॉईन करा. ठीक आहे, आणि यात आपण इंट्राडेचे, स्विंगचे जर एखादा स्टॉक असेल, ठीक आहे, जो आपल्या वॉचलिस्टमध्ये, तो आपण इथे शेअर करत असतो, जेणेकरून तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये पाहू शकता. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाचं, सगळे जे अपडेट आहेत एक स्टडी पर्पज आहेत, काम करता तर तुम्ही नक्की सगळा विचार करून काम करत जा. ठीक आहे, सो हाही ग्रुप तुम्ही जॉईन करू शकताय. त्यानंतर आपण बघूयात सगळ्यात महत्वाचं आपले कोणते स्टॉक आहेत ज्यात आपण वॉच ठेवू शकता. आपण निफ्टी बँक निफ्टी जास्त काम करतो, सो दोन्हीच्याही लेवल आपण इथे डिस्कस केले आहेत. ठीक आहे, तर आता आपण बघूया जे आपल्या वॉचलिस्टला दोन स्टॉक आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं स्टॉक बद्दल डिस्कस करण्या अगोदर, ठीक आहे, हे स्टॉक स्टडी पर्पज आहे जे आपल्या वॉचलिस्टला आहेत फक्त, याच्यात आपण काही लगेच ट्रेड नाही करणार आहोत. ठीक आहे, ओपन झाल्या झाल्या तर फक्त वॉचलिस्टला आहेत की ज्यात आपण इंट्राडे साठी, स्विंगसाठी बघू शकता. ठीक आहे, सो त्यासाठी याचा फक्त स्टडी करा आणि जर तुम्हाला योग्य लेवलला स्टॉक मिळत असेल तर तुमच्या ह्याच्यानुसार काम करा. ठीक आहे, फक्त स्टॉक दिला म्हणजे लगेच त्याच्यात बाय करायचं नाहीये. ठीक आहे, सो आपण जर बघितला KSCL आज चांगला याच्यात ब्रेकआउट पाहायला मिळालाय. याची जी ब्रेकआउट लेवल आहे ती होती 1018 म्हणजे 1020च्या जवळ. ठीक आहे, आणि स्टॉकने क्लोजिंग पण दिलेलं आहे त्याच्या लेवलच्या वर, त्यामुळे पॉसिबिलिटी आहे की हा स्टॉक 1 ते 2 दिवसामध्ये, ठीक आहे, तर हा स्टॉक 1 ते 2 दिवसामध्ये याचं टार्गेट चांगल्या प्रकारे येऊ शकतं. याचा जसा रेजिस्टन्स आहे 1100, ठीक आहे, त्याच्यानंतर जो रेजिस्टन्स आहे तो आहे 1160च्या जवळ. सो यानुसार आपण याच्यामध्ये काम करू शकता. ठीक आहे, KSCL मध्ये. त्याच्यानंतर शॉर्ट टर्म मध्ये जर पाहिलं 1 आवर चार्टवर म्हणा, ठीक आहे, ब्रेकआउट चांगला झालेला आहे. 1100चं पहिलं टार्गेट, याचा जो रेजिस्टन्स आहे पाहायला मिळू शकतो. जर मार्केट चांगलं काम केलं, सपोर्ट केलं तर याच्यात मुवमेंट चांगली येऊ शकते आणि स्लो स्लो मध्ये हा स्टॉक चांगल्या प्रकारे अपसाईड जाण्याचे चान्सेस आहेत. सो त्यामुळे हा स्टॉक आपल्या वॉच लिस्टला आहे, KSCL Kaveri seeds. ठीक आहे, सेकंड स्टॉक आहे जो आपण बऱ्याच दिवसापासून जो आहे तो काय करतोय, डिस्कशन करतोय. ठीक आहे, जो आहे चंबल फर्टिलायझर. बघा या स्टॉकमध्ये जर आपण पाहिलं मागच्या 8-10 दिवसापासून आपण याला बऱ्याच वेळेस डिस्कस केलं. हा स्टॉक रेजिस्टन्सला आहे, ब्रेकआउट झोन जवळ आहे, प्रत्येक वेळेस खाली वर म्हणजे ब्रेकआउटच्या झोन जवळ तो साईडवेज मध्ये काम करतोय, है ना. सो त्यामुळे ब्रेकआउट याचा नियर अबाउट 3 वेळेस झालाय आणि त्यामुळे या वेळेस जे आहेत याच्यामध्ये अपसाईड पॉसिबिलिटी आहे. ठीक आहे, सो चंबल फर्टिलायझर या स्टॉकमध्ये सुद्धा तुम्ही वॉच ठेवा. मार्केट खाली आलं तर स्टॉकमध्ये पण डाऊन साईड दिसेल, त्यामुळे काम करताना काळजीपूर्वक काम करायचं आहे. ठीक आहे, सो हे दोन स्टॉक तुम्ही तुमच्या वॉचलिस्टला ठेवा, तुमच्या स्टडीनुसार त्याच्यामध्ये काम करा. ठीक आहे मित्रांनो, सो आजचे अपडेट्स आणि स्टॉक्स, त्याच्यानंतर लेवल्स कशा वाटल्या नक्की कमेंट करा. जर तुम्ही अजूनही डीमॅट अकाउंट ओपन केलं नसेल, लो ब्रोकरेज लागणारं एनरिच मनीचं डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. जर तुम्ही ऑप्शन ट्रेड करत असाल तर तुम्हाला त्याचा अजून फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि जे जे आपल्या अकाउंट ओपन करत आहेत, ठीक आहे, आपल्या लिंकने, त्यांनी आपल्याला नक्की व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, जेणेकरून तुम्हाला त्याच्या लर्निंग ग्रुपमध्ये आपण ऍड करूयात. ठीक आहे, आणि ज्यांना ज्यांना हे सगळं शिकायचं आहे ऑनलाईन, ठीक आहे, ज्यांना क्लास करायचे, समजा ऑप्शन ट्रेडिंग शिकायचे पूर्ण बेसिक पासून, क्लासबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे, लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.